नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
राज्यात नाशिकसारख्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमाच्या नावाखाली असंख्य झाडे तोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. एकीकडे या वृक्षतोडीच्या घटना समोर येत असताना दुसरीकडे कोल्हापूर जिल्हा संपूर्ण राज्याला आदर्श निर्माण व्हावा असा संदेश देणारा ठरणार आहे. दख्खनचा राजा ज्योतिबा देवस्थान या धार्मिक तीर्थक्षेत्रावर वृक्षारोपण सुरू करण्यात आलं आहे. या वृक्षारोपणात महामार्गावरील बाधित आणि नवीन वृक्ष लागवड करण्यात आले. श्री ज्योतिर्लिंग क्षेत्र बहुआयामी उत्कर्ष प्राधिकरणाच्या वतीने दख्खन केदारण्य या महत्वाकांक्षी असा एक उपक्रम सुरू करण्यात आलाय. वृक्षारोपण करून श्री ज्योतिबा डोंगराचे प्राचीन आध्यात्मिक आणि नैसर्गिक वैभव पुन्हा प्राप्त करण्याचा हा प्रयत्न आहे. पन्हाळा तालुक्यातील वाडी रत्नागिरी इथं असलेल्या या धार्मिक स्थळाला राज्यभरातून भाविक दर्शनासाठी येत असतात. डोंगरावर जाण्यासाठी असलेल्या पायवाटेवर हे वृक्षारोपण सुरू केले. आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते या मोहिमेचा शुभारंभ झाला. पाच जून दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या ऑनलाईन उपस्थितीत याचा दख्खन केदारण्य प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याची सुरुवात झाली होती. याच प्रकल्पातील या वृक्षारोपणाचं सगळ्यात महत्त्वाचं एक वैशिष्ट्य आहे. हे वैशिष्ट्य म्हणजे राष्ट्रीय महामार्गाच्या कामादरम्यान बाधित असलेले वृक्ष हे या पायवाटेवर शास्त्रोक्त पद्धतीने पुनर्रोपण केलेत. या उपक्रमाअंतर्गत तब्बल दोन हजार मोठ्या वृक्षांना नवजीवन दिले जाणार असून ज्योतिबाचा डोंगर पुन्हा एकदा घनदाट देवराईने नटणार आहे. महामार्गांच्या कामात अडथळा ठरणारी वीस वर्षांपासून शंभर वर्षांपूर्वीची मोठी झाडे तोडून नष्ट करण्याऐवजी ती मुळासकट काढून या ठिकाणी पुनर्रोपित केली जात आहेत. हा पर्यावरणीय पुनर्जीवन केदारण्य प्रकल्पाचा एक महत्त्वाचा भाग आहे. यासाठी पर्यावरण तज्ज्ञांसह चेन्नईमध्ये वृक्ष पुनर्रोपणाचा यशस्वी प्रयोग करणाऱ्या जिल्ह्यातीलच तज्ज्ञ सुरेश जाधव यांचे तांत्रिक मार्गदर्शन लाभत आहे. देवस्थानच्या मालकीच्या तीस एकर क्षेत्रात हा प्रकल्प साकारला जात आहे. या उपक्रमामुळे ज्योतिबा डोंगर परिसराचे नैसर्गिक सौंदर्य आणि पावित्र्य अधिक वृद्धिंगत होणार आहे. ही झाडे फक्त लावली जाणार नाहीत, तर एजन्सीमार्फत ती जगवण्याची जबाबदारी देखील निश्चित केली असल्याचं लोकप्रतिनिधींकडून सांगण्यात आलंय. तसेच जिल्हा प्रशासन आणि देवस्थान समिती यावर प्रत्यक्ष लक्ष ठेवणार आहे.
हा.
अ, काय सांगाल सर, कशा पद्धतीने या प्रकल्पाचं शास्त्रीय?
हा. नम अ, नमस्ते. अ, अ, पश्चिम घाटातला सह्याद्री, ज्याला म- महाराष्ट्र आणि गोवाचा भाग येतो, तो इकोलॉजिकली खूप सेन्सिबल आहे. बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉ हॉटस्पॉट आहे. त्याच्यामध्ये पर्टिक्युलर आपण पन्हाळा, ज्योतिबा, सादळी मादळी, विशाळगड हा परिसर बघितला तर तो कन्झर्वेशन रिझर्व्हमध्ये येतो, म्हणजे संरक्षित क्षेत्रामध्ये येतो आणि याच्यामध्ये एकशे शहात्तर पक्ष्यांची नोंद झाली आहे आणि त्याच्यामध्ये रेअर एंडेंजर थ्रेटन स्पीसीज प्लांट्सच्या पण मोठ्या प्रमाणात आढळतात. आणि त्यामुळे आपण आता जे ह्याचं रिस्टोरेशन करणार आहोत, पुनर्स्थापना करणार आहोत, ह्याच्यामध्ये जवळजवळ चारशेपेक्षा जास्त स्पीसीज पश्चिम घाटातल्या इथे लावणार आहोत आणि त्यामुळे पॉलिनेशन बायोलॉजीला, परागीकरणाला पण मोठ्या प्रमाणात मदत होणार आहे. त्याचबरोबर जे बर्ड, बटरफ्लाय, बॅट आणि बीज हे चार जे घटक आहेत जे पॉलिनेशन बायोलॉजीला खऱ्या अर्थानं मदत करतात, त्यांना आकर्षित करणारे वृक्ष आपण इथे लावणार आहोत. हे जे प्लांटेशन आहे ही भविष्यातली सीड बँक तयार होईल, एक बायोडायव्हर्सिटी कॅपिटल तयार होईल आणि वन्य प्राण्यांना पण एक सुंदर अधिवास, ज्याला आपण हॅबिटॅट म्हणतो, तो पण ह्याच्या ठिकाणी निर्माण होणार आहे. सर्वात महत्त्वाचं याच्यामध्ये आपले जे नेटिव्ह स्पीसीज आहेत त्याच आपण इथे इंट्रोड्यूस करणार आहोत आणि त्याच्यामध्ये हर्ब, श्रब्स, क्लाइंबर, ट्रीज ह्या सगळ्या वृक्षांचा मोठा समुच्चय असणार आहे. धन्यवाद.
आपला दख्खनचा राजा, सर्वांचं आराध्य दैवत श्री क्षेत्र ज्योतिबा मंदिराचं विकास आराखड्याचं काम आपलं सुरू झालेलं आहे. सध्या मंदिराचं संवर्धनाचं काम आपलं सुरू आहे आणि या विकास आराखड्यामधलेच एक महत्त्वाचं काम आपण जवळपास चार किलोमीटरच्या पायवाटा, ज्या पायवाटाने कोल्हापूरकर खेट्याच्या निमित्त किंवा कोल्हापूरकर रविवारी सुद्धा मोठ्या संख्येने ज्योतिबाला या पायवाटाने येत असतात, या पायवाटांचं संवर्धनाचं काम आपण जे घेतलेलं आहे, या पायवाटांच्या दुतर्फा वृक्षारोपणाचं काम सुद्धा आपण आराखड्यामध्ये घेतलेलं आहे. आणि हे वृक्षारोपण करत असताना जी मोठी मोठी झाडं आहेत की जे काही डेव्हलपमेंट प्रोजेक्टमध्ये किंवा त्या झाडांना शिफ्ट करावं लागतं, अशी झाडं आपण या ठिकाणी लावणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आपलं नागपूर रत्नागिरी हायवेचं जे काम चालू आहे किंवा कागल निढोरी रस्त्याचं जे काम चालू आहे, यामध्ये मोठी दोनशे झाडं, देशी झाडं आपण आयडेंटिफाय केले आणि हे एजन्सीच्या मदतीने या झाडांचं पुनर्रोपण आपण या पहिल्या टप्प्यामध्ये करत आहे. तर आता हे काम आज सुरू झालेलं आहे. आज आपण दहा झाडं लावलेले आहेत. पुढच्या एक महिनाभरामध्ये आपण ही दोनशे झाडं लावणार आहे. यामध्ये ज्यांनी असं पुनर्रोपणाचं काम केलेलं आहे असे तज्ज्ञ आपल्याला मार्गदर्शन करत आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पुढे एजन्सीची जबाबदारी ही झाडं जगवण्याची आहे. देवस्थान समितीचं यामध्ये लक्ष राहणार आहे आणि वन विभागाच्या नियंत्रणाखाली आपण हे काम करणार आहे. आत्ता दोनशे झाडं आपल्याला लावायचे आहेत आणि पूर्ण आराखड्यामध्ये जो आपला चार किलोमीटरचा पायवाट आहे आणि अजूनही जी जागा आपली देवस्थानची आहे यामध्ये दोन हजार झाडं असं पुनर्रोपणाने मोठी देशी झाडं पुनर्रोपणाने लावण्याचं आपलं नियोजन आहे आणि त्या पद्धतीने काम केलं जाईल.
पूर्ण असा हा प्रकल्प आपण हातात घेतला आहे आणि हा प्रकल्प खरं तर अतिशय मोठा आहे. म्हणजे हा पूर्ण डोंगर जो तेवीस गावांच्या हद्दीमध्ये येतो, अशा ह्या तेवीस गावांचा विकास आणि त्या डोंगराचा विकास असा ह्या देवस्थानच्या विकासाचा भाग आहे. आणि म्हणून ह्याच्यासाठी पहिला टप्पा जो आपण केला की झाडं आणि देऊळ आणि देवराई हा एक अतिशय जुना एकमेकाचा ऋणानुबंध आहे आणि अशी ही नैसर्गिक देवराई देवाच्या नावाची आपण ह्या ठिकाणी विकसित करायची आणि त्याला केदारण्य हे नाव आपण द्यायचं त्या ठिकाणी ठरवलं होतं. आणि मला वाटते त्याचा पहिला दहा हजार झाडं लावण्याचा जो टप्पा होता तो आपण पावसाळ्यात त्या ठिकाणी चालू केला होता. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे गडकरी साहेब आणि देवेंद्रजी दोघांनी ह्या त्या कामाची सुरुवात केली होती आणि त्यातली बऱ्यापैकी तीन एक हजार झाडं आत्तापर्यंत लावून झालेली आहेत. आणि पुढची झाडं त्याचा एक एकत्र जो आपण आराखडा करतो ह्या सगळ्या डोंगराचा, त्यात कुठलं झाड कुठं लावायचं ह्याच्या अनुषंगानं खरं तर ते काम चालू आहे. आता प्रामुख्यानं जो आज आपण दुसरा टप्पा या ठिकाणी करतोय ती मोठी झाडं जी विविध प्रकल्पांच्या मध्ये त्या ठिकाणी आज निघणार आहेत, म्हणजे रत्नागिरीवरनं नागपूरला जाणाऱ्या महामार्गामध्ये काही झाडं आज त्या ठिकाणी निघणार आहेत. त्यानंतर कागल निढोरी रस्त्यावरची काही झाडं निघणार आहेत. वाईकडनं महाबळेश्वरला जाणारा जो हायवेवरनं रस्ता आहे त्यातही शंभर शंभर वर्षापूर्वीची अशी काही मोठी झाडं निघणार आहेत. तर ही सगळी झाडं प्रामुख्यानं आपल्याला इथं आणता येतील का? आणि पर्यावरणीय पुनर्जीवन हा एक केदारण्य प्रकल्प दोनचा भाग आपल्याला करता येईल का, असा एक अतिशय मोठा प्रयत्न आपण आज ह्या ठिकाणी साकारायचा प्रयत्न करतोय. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की आमच्या वारणा कॉलेजचेच कोल्हापूर जिल्ह्यातलाच एक विद्यार्थी सुरेश जाधव म्हणून, ते खरं तर आज चेन्नईमध्ये जाऊन स्थायिक झाले आणि चेन्नईमध्ये त्यांनी एक फार मोठी कंपनी निर्माण केली आणि ट्री ॲम्ब्युलन्स, ट्री डॉक्टर्स आणि झाडांच्या या काय म्हणतो आपण त्याला जिवंत झाडं इकडून तिकडं नेऊन लावणं आणि ते यशस्वी करणं यामध्ये त्यांनी अतिशय मोठं काम केलं. तर त्यांच्या सल्ल्यानं आणि त्यांच्या मार्फत खरं तर शंभर टक्के यशस्वी होणारं हे काम आता आपण या ठिकाणी हातात घेतले. तुम्हाला ही जी तैलचित्र या ठिकाणी लावलेली आहेत यामध्ये हा जुन्या पायवाटा कोल्हापूरवरनं जी ज्योतिबाला येणारी ही पायवाटा आहे, ज्या पायवाटेवर आपण आता उभा राहिलोय, जी कुशिऱ्यापासून ज्योतिबापर्यंत जाणार आहे, याची पहिली प्रशासकीय मान्यता आता बावीस कोटी रुपयांची झाली. आता ह्यात एकीकडं पायवाटेचं काम पण आपण चालू करतोय, दुसरीकडं त्या पायवाटेनं येणाऱ्या लोकांना मोठी सावली पहिल्या दिवसापासून तयार करण्यासाठी ही मोठी झाडं या ठिकाणी ट्रान्सफर करायचं काम पण चालू करतोय. त्यातल्या काही झाडांचं प्रत्यक्ष प्रात्यक्षिक आज तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतंय. आता जे पिंपळाचं झाड आपण प्रत्यक्ष या ठिकाणी आणलेलं आहे, मला वाटतं एवढं मोठं झाड आणणं आणि लावणं हे कदाचित देशातली पहिली घटना ह्या ठिकाणी. आणि आपण पूर्वी जे तुम्ही कोल्हापुरात बघितलं असेल की कोल्हापूरच्या प्रकल्पाच्या वेळेला शेंडा पार्कामध्ये काही झाडं ट्रान्सफर करायचा विषय आला होता, पण ते फक्त बुंदे नेऊन लावले आणि ते बुंदे तसेच राहिले. पण आता आपण इकडं करत असताना विथ कॅनोपी ज्याला म्हणतो आपण, म्हणजे फांद्या, पानं ह्याच्या सगळ्या सकट ही झाडं या ठिकाणापर्यंत आणलेली आहेत, मुळा सकट आणलेली आहेत आणि स्टँडर्ड एस ओ पी प्रमाणे आज त्याचं प्लांटेशन ह्या ठिकाणी सुरू आहे. तसंच केदार विजय ग्रंथामध्ये अगस्ती ऋषींनी लोपामुद्रांना जे वर्णन केलं ह्या डोंगरावरच्या झाडांचं, त्यातली जी झाडं उपलब्ध नाही आहेत त्यातली आजही आम्हाला दोन झाडं उपलब्ध झालेली नाहीत. म्हणजे सूर्यकांता नावाचं एक झाड आहे, म्हणजे आपल्या खरं तर मायग्रेन म्हणतो आपण किंवा विस्मरण म्हणतो, या रोगावर एक औषध म्हणून त्या ठिकाणी वापरलं जातं, ज्याचा उल्लेख त्या केदार विजय ग्रंथामध्ये आहे. ते झाड आजही उपलब्ध झालं नाही. आणि एक दशाळा नावाचं झाड आहे की ज्याला दहा प्रकारची मुळं आहेत, त्याचाही उल्लेख केदार विजय ग्रंथामध्ये आहे, तेही उपलब्ध झालेलं नाही. नाहीतर जवळजवळ राहिलेली सगळी झाडं जी आपल्याकडे मिळत नाहीत ती झाडं आज आम्ही पुण्यातल्या एक सह्याद्री म्हणून सह्याद्री घाटातल्या दुर्मिळ झाडांचं रक्षण करणारी एक नर्सरी आहे, तिथनं एक पाचशे झाडं उपलब्ध केलेली आहेत, ती सुद्धा आज आपण या ठिकाणी आणलेली आहेत. आता ती नर्सरीमध्ये अजून मोठी करणं आणि पावसाळ्यात ती झाडं पुन्हा या डोंगरावर लावणं असा परत त्याचा एक सुरुवात त्या कामाची सुद्धा आपण आज या ठिकाणी करतोय. आणि मला आनंद होतोय की हे एक ज्योतिबाची पूर्वीच्या काळात जी देवराई जशी होती, मंदिराच्या विकासाबरोबर मंदिराच्या दुरुस्तीचं आणि मंदिर परिसराचं सुद्धा मला वाटते त्रेचाळीस चव्वेचाळीस कोटीचं टेंडर आपलं आता फायनल झालं, ते टेंडर निघालं, टेंडर ओपनही झालं. आता ही बावीस कोटीचं काम त्या ठिकाणी ओपन झाले. दोनशे साठ कोटीचा जो पहिला आराखडा आहे त्याची ही कामं आता सुरू झालेली आहेत. पण एकीकडे शाश्वत विकासाबरोबर जे पूर्वीचं नैसर्गिक आध्यात्मिक सानिध्याचं जे वैभव आहे ते सुद्धा एकत्रित विकसित करायचं, असा हा वेगळा पायंडा किंवा वेगळा प्रकल्प आपल्या ह्या दक्षिण काती किंवा दक्षिण केदार या आपल्या देवस्थानाच्या माध्यमातून आपल्याला करायला मिळतो, याचा आनंद आहे.
नाशिकमध्ये जो विरोध आता सुरू आहे, ते ते विरोध करतायत त्यांना आता या तुमच्या कृतीतून काय उत्तर नेमकं देणार आहात आणि काय नेमकं आता सांगावंसं वाटतं?
नाही, मला त्यांचे तिथली नेमकी परिस्थिती काय आहे आणि विकासाच्या बाबतीत ही झाडं का काढणार आहेत किंवा काय, ह्याच्याबद्दलची सविस्तर माहिती मला माहिती नाही. पण प्रामुख्यानं मी तुम्हाला जसं म्हटलं की देवस्थान आणि देवराई हा फार जुना एक संबंध असणारा विषय आपण बघतो आणि आपण जर करायचं ठरवलं तर मोठं काम ह्या निमित्तानं होऊ शकतं. मी याचा आता आहे तर फॉरेस्ट डिपार्टमेंटची ह्या डोंगरावर जवळजवळ सात हजार एकर जमीन आहे. आमच्या देवस्थानची जवळजवळ ज्योतिबाची बाराशे एकर जमीन आहे. आता ह्या सगळ्या जमिनी आमच्या ह्या तेवीस गावांच्या प्राधिकरणाच्या विकासाचा भाग आहेत. आता ह्यावेळेस सगळं हे केदारण्य विकसित होईल येणाऱ्या काही वर्षांच्या मध्ये. मला वाटतं कोल्हापूर जिल्ह्याच्या पर्यावरणावर त्याचा होणारा परिणाम लोकांना येऊन बघायला मिळेल. म्हणजे कोल्हापूरचं टेम्परेचर कदाचित एक दोन डिग्रीनं कमी होईल. मृदू संधारण तर शंभर टक्के होणार आहे. म्हणजे ह्या ठिकाणावरनं, ह्या डोंगरावरनं वाहून जाणारी माती आपण त्या ठिकाणी थांबवणार आहे. अशा अनेक गोष्टी, म्हणजे अनेक ज्या पक्ष्यांच्या व्हरायटीज, म्हणजे पन्हाळापासून ज्योतिबापर्यंत म्हणजे आज एकशे बहात्तर प्रकारचे पक्षी आढळतात. आता ज्या वेळेला हे पूर्वीचं वैभव आपण ह्या झाडांचं आपण या ठिकाणी करणार आहे. अनेक ह्यातली झाडं अशी आहेत की जी मधमाशांना अट्रॅक्ट करतात, मधाची पोळी त्या झाडावर लागतात. आता जर एवढ्या मोठ्या प्रमाणात जर ही मध म्हणजे पोळी या अरण्यात झाली तर मला वाटतं या चौदा किलोमीटरच्या परिसरातल्या प्रत्येक गावातल्या शेतीसाठी सुद्धा त्याचा फार मोठा फायदा होणार आहे. म्हणजे जैवविविधता आणि निसर्गाची साखळी हा जो काही मानवाच्या निर्मितीमध्ये परमेश्वरानं एक महत्त्वाचा घटक म्हणून जो आपण ठरवला होता आणि विकासाच्या नावाखाली ज्यात अबॅलन्स झाल्याचं चित्र आपण अनुभवत होतो, त्याला परत बॅलन्स करायचं काम आज ज्योतिबाच्या कृपेनं या ठिकाणी साकारतंय असं मला वाटतं.
खरं तर आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केलं जातं, पण त्याकडे लक्ष दिलं जात नाही. विशेष करून फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये जे काही प्लांटेशन झालेलं ते सक्सेस झालेले तशा प्रकारचा रेशो आहे. या ठिकाणी ते सक्सेस व्हावं या दृष्टीनं कशा प्रकारचे प्रयत्न केले जाणार, कशा प्रकारचा अंकुश त्याच्यावर ठेवला जाणार आहे?
आपण तीन हा तीन प्रकारे प्रामुख्यानं आपण ह्याचा विचार केला आहे की आज ज्यांना हे काम दिले त्यांच्यावर ते झाड प्रत्येक जगवण्याची जबाबदारी दिलेली आहे आणि ते खरोखर जगलं का नाही किंवा आज लावलेल्या झाडाची एक महिन्यानं परिस्थिती काय आहे, दोन महिन्यानं परिस्थिती काय आहे हे आपल्याला कळलं पाहिजे. ह्यासाठी प्रत्येक झाडाचं जिओ टॅगिंग केलं आणि त्या जिओ टॅगिंगवर म्हणजे मी तुम्हाला फार तर दाखवायला सांगेन आमच्या लोकांना, एक आपण तो गट नंबर दाबायचा, इंटरनेटला आपण जिओ टॅगमध्ये त्या ॲपमध्ये जायचं आणि आत्ताची अवस्था त्या झाडाची काय आहे लाईव्ह आपण बघायची. अशा प्रकारची सोय आपण ह्या प्रकल्पातलं प्रत्येक झाड जगावं याच्या अनुषंगाने केलेली
साहेब साहेब एक वेगळा.
एक राजकीय प्रश्न.
आहे.